हे हे लोणचं आहे. हे कुणाला पाहिजे?
भाग आहे.
चला काय ग माझ्या पुढ्यात
काय?
ही वाडगी
तिवरे गंगेचीवाडी दिनांक अकरा चार. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता अंगणवाडीतलं पदार्थ प्रदर्शन दाखवणार आहे, खाद्यपदार्थ प्रदर्शन. ते तुम्ही आता बघूया. चला आपण तिकडे जाऊया. अंगणवाडी सजावटीचं पण आपण दाखवणार आहोत. तिवरे गंगेचीवाडीमधली अंगणवाडी आज कार्यक्रम आहे, खाद्यपदार्थ प्रदर्शन आणि रंगकाम म्हणजे रंगकाम.
पिट्ट्या पेरूचं लोणचं पण केलेलं आहे. गुढी केली आहे बाहेर पोषण महा.
पोषणाची घुली,
हे दूध आहे, इथे दही आहे, दही आहे,
पोषण आहारची घुली.
भाज्या आहेत त्या सगळ्या, टाकळ्याची भाजी सांगितली भाज्यांची. आणि हे सगळं मुलांना द्यायचं आहे आहारात. हा पापड तांदळाचा आणि उडदाचा पण.
अंगणवाडी सजवलेली आहे, सुंदर अशी अंगणवाडी सजवली.
ए पूर्णी या ग.
वरपासून खालपर्यंत येऊया.
सहपोषण देश रोशन असं मोहीम आहे.
पोषणाची केली आहे, म्हणजे त्याला फळ हे लावल्या, भाज्या, काकडी, केळी, तोंडली, ह्याची शेव, शेवग्याची शेंग, शेवग्याची भाजी, केळी, सगळ्या प्रकारच्या भाज्या लावून ही पोषण आमची गुढी केली आहे आणि कडधान्याची रांगोळी काढली.
सर्व भाज्यांचं प्रदर्शन, सुंदर असं सजावट. आपल्या चॅनलवरती येणार आहे लवकरच हा व्हिडिओ.
फुलं पण लावली.
पाया पडायला आता पाया पडायला.
हो, कडधान्याची रांगोळी पण काढली आहे. सगळी धान्य.
चालू.
नमस्कार, माझं नाव उर्मिला अशोक चव्हाण. मी तिवरे गंगेचीवाडीची येथे अंगणवाडीतून हा पोषण पंधरवडा कार्यक्रम साजरा केला आहे आणि मुलांना त्याची माहिती सांगितलेली आहे. गुढी केलेली आहे. सगळ्या प्रकारचं पीठ आहे. आणि एन सीसाठी म्हणजे अंड, केळी, पापड, तांदळाचा पापड, उडदाचा पापड, वरण भात असं केलं आहे. चटणी आहे, शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाणे गूळ, इडली केली आहे, चटणी केली आहे कैरीची आणि हे गव्हाचे मोदक केले आणि हा ढोकळा सगळ्या डाळी मिक्स करून ढोकळा केला आहे. आता इथे तूप ठेवलं आहे.
ही रानातली कुड्याची भाजी ती सुद्धा मुलांना द्यायची आहे. मोड काढलेली कडधान्य, मटकी, मूग असे सगळे मोड काढून मुलांना द्यायचे आहे. त्यातून जीवनसत्व मिळतं. पपई द्यायचं आहे, ओलं नारळसुद्धा चटणी द्यायची आहे, कैरीचं लोणचं किंवा पन्ह करून द्यायचं आहे. आणि ही टॅमॅटो, काकडी असं सगळ्यांनी जेवणात मुलांना द्यायचं आहे. पेरूचं लोणचं केलं आहे, पेरूचं लोणचं आहे, केळी, पेरू, काळ्या तिळाची चटणी, पांढऱ्या तिळाची चटणी, हे सगळ्या चटण्या पण द्यायच्या आहेत मुलांना. कढीपत्त्याची चटणी द्यायची आहे, भोपळ्याची भाजी आणि फणसाची भाजीसुद्धा द्यायची आहे.
तू लवकर आलीस.
ही कुड्याची भाजी आहे. वांगी, कारली, दोडकं आणि याची वडीची पानं म्हणजे अळूवडी पण द्यायची आहे त्याच्यात. शेवग्याची भाजी आहे, घोळची भाजी आहे, गवार, कढीपत्ता, कोबी आणि या सगळ्या भाज्या मुलांना आहारातून द्यायच्या आहेत. कच्च्या केळीचे वेफर्स म्हणजे भजी पण आहे हे करून कापड करून असं द्यायचं असतं मुलांना जेवणात, त्यातूनही आहे प्रोटीन मिळतं. लसूण, आलं, लिंबू आणि टॅमॅटो, कैरी हे सगळं पण मुलांना त्यातून द्यायचं आहे. मुलांना बटाटा आहे, गाजर, बीट, काकडी, कोबी ची कोशिंबीर करून द्यायची आहे. आणि हे सगळं कडधान्य आहे. कडधान्य म्हणजे डाळी वगैरे आहे, कडधान्य पण आहे, ती सुद्धा मुलांना द्यायची आहे. सुपारी वगैरे आहे. हे वडी, नाचणीची पण सगळी धान्य आहे, बीटची कोशिंबीर केलेली आहे, दही, दूध आणि ते आवळ्याचं सरबत आहे आणि पेरूचं लोणचं आहे. सगळं मुलांना आहारातून दिल्यावर मुलांना व्यवस्थित पोषण म्हणजे तूप आहे, दूध, दही सगळं द्यायचं.
हे आता.